मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
माणखटावमध्ये काँग्रेसचे विचार तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी आणि मजबूत फळी बळकट करण्यासाठी कातरखटाव येथे कार्यकर्ता मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. बनपुरी ग्रामस्थांना मी नेहमी आवाहन करायचो की तुमच्यामध्ये प्रचंड इच्छाशक्ती आहे, ती तुम्ही जागृत केली पाहिजे, असे आवाहन हरणाई सुतगिरणीचे संस्थापक रणजितसिंह देशमुख यांनी केले. बनपुरी येथील कार्यकर्ते मधुकर देवकर पाटील यांनी काँग्रेसच्या ताफ्यात प्रवेश केल्यानंतर त्यांची खटाव तालुका उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली. त्यावेळी ते बोलत होते. रणजितसिंह देशमुख पुढे म्हणाले, काँग्रेसला बळकटी देऊन आपल्याला नवीन गोष्ट घडवायच्या आहेत. मधुकरराव, मी तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. तुम्ही काँग्रेस विचारधारा घेतली आहे. काँग्रेसचा पदाधिकारी म्हणून तुमचा आणि तुमच्या परिवाराचा स्वाभिमान जपला जाईल. दुसरीकडे सातत्याने माण खटावच्या विभागावरती अन्याय करण्याची भूमिका लोकप्रतिनिधींनी घेतली आहे. आपल्या भागाला पाणी द्यायचे नाही, धरणामध्ये तरतूद नाही, पाणी सोडता येत नाही. आता आम्हाला जाब विचारायचा आहे. या विभागामध्ये जिहे कठापूर उरमोडीचं पाणी कसं आलं? फक्त पृथ्वीराज चव्हाण यांच्या माध्यमातून पाणी आले आहे. आता 5 वर्ष मोहिते पाटील यांच्या माध्यमातून विकास कामं आपण मार्गी लावणार आहोत, असे देशमुख म्हणाले. सर्वसामान्य गोरगरीब जनतेसाठी जो कळवळा कोणाला असेल तर तो फक्त काँग्रेस पक्षाला आहे. आज राहुल गांधी सर्वसामान्य लोकांच्यासाठी, तरुणांसाठी, शेतकऱ्यांच्या मालाला हमीभाव मिळावा यासाठी प्रयत्न करतायत. मालाला भाव पाहिजेच असेल तर महाराष्ट्रामध्ये काँग्रेस सरकार आलं पाहिजे. त्यासाठी आपण सर्वांनी एकत्रित कटिबद्ध राहिलं पाहिजे. काँग्रेसचे विचार तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं पाहिजे. मधुकर पाटील आणि बनपुरीच्या सगळ्या ग्रामस्थांनी आता ठाम पुढाकार घेतलाय. मी त्यांचे मनापासून अभिनंदन करतो की त्यांनी काँग्रेसला बळकटी द्यावी अशी मी त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो. यावेळी राजू मुलानी, डॉक्टर महेश गुरव तसेच खेड्यापाड्यातील कार्यकर्त्यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
सोडलं गेलं. त्यावेळेला आम्ही त्या ठिकाणी सांगितलेलं आहे, जर तुम्ही म्हणता की येरळवाडी धरणामध्ये तरतूद नाही, पाणी सोडता येत नाही, आम्ही त्या ठिकाणी आमचा कुणाला विरोध नाही. जे ज्या नॉर्म धरून दुसऱ्या धरणामध्ये पाणी सोडलं गेलं तेच नॉर्म धरून आमच्या येरळवाडी धरणामध्ये पाणी का सोडलं गेलं नाही याचं उत्तर द्या. हे ज्यावेळेस आपल्या खासदारांच्या समोर त्या ठिकाणी मांडली गेली, माझ्याबरोबर या विभागातले सुरेंद्र दादा बुके, नंदू मोरे ह्यांनी तो माझ्याबरोबर प्रश्न मांडला. आपले जे पाणी संघर्ष समितीचे विजयराव शिंदे पण होते आणि त्या ठिकाणी ठोस अशा प्रकारची मांडणी केल्यानंतर सगळे अधिकारी निरुत्तर झाले. आमच्यावरती किती दिवस अन्याय करणार आहे?
आम्हाला आता जाब विचारायचा आहे आणि आम्ही थांबणार नाही. या विभागामध्ये पाण्याचे प्रश्न असतील का हो? त्या आमच्या येरळवाडीत पाणी सोडलं गेलं, पण आता आपल्याला त्यांना जाब विचारायला आणि त्यांना वॉर्निंग द्यायला आपल्याला खंदा आपला समर्थक त्या विभागाचा खासदार लाभलेला आहे. त्याच्यामुळे तुम्ही चिंता करू नका, आम्ही सगळे लढवय्ये कार्यकर्ते आहोत. निश्चित काँग्रेसच्या माध्यमातून भविष्यामध्ये या विभागामध्ये काम केलं जाईल. महेशरावांनी सांगितलं या ठिकाणी पाणी कसं आलं, फक्त आणि फक्त पृथ्वीराज चव्हाणांच्या माध्यमातून या विभागामध्ये पाणी आलं. जे कटापूर आणि उरमोडीच्या योजना त्या ठिकाणी पाठबळ दिल्यामुळं आणि ते सगळं काँग्रेसच्या माध्यमातून घडलं. उरमोडी जे कटापूरला कुणी आर्थिक तरतूद दिली, कुणी पाणी आणलं, हे काम खऱ्या अर्थाने कुणी केलं असेल तर काँग्रेसनं केलं आणि पृथ्वीराज चव्हाणांनी केलं. मी या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो. येरळवाडी धरणाच्या फॉरेस्टचा विषय सुद्धा आज चर्चेला गेलेला आहे. आम्ही त्या ठिकाणी हिरिरीनं आमच्या तालुक्याची येरळवाडी धरणाची भूमिका मांडली. आम्ही त्या ठिकाणी मी स्पष्ट सांगितलं, व्हिडिओ आहे, व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. आमच्या परिसरातील कुठल्याही गावामध्ये ग्रामसभा झालेली नाही. खोट्या बोगस ग्रामसभा दाखवून फॉरेस्ट रिझर्वेशन करण्याचा प्रयत्न झाला आणि या संदर्भात फॉरेस्ट डिपार्टमेंटनी काय केलं, त्यावेळेस आपले लोकप्रतिनिधी काय करत होते? तुम्ही या ठिकाणी स्वतःला आमदार समजता तर या विभागामध्ये रिझर्व्ह फॉरेस्ट करण्याचं काम केलं, त्यावेळेस कुठं होता तुम्ही? कुठल्याही प्रकारचं काम या विभागाच्या लोकप्रतिनिधींनी केलं नाही. सातत्याने या विभागावरती अन्याय करण्याची भूमिका घेतली. तळागाळापर्यंत पोहोचवलं पाहिजे, तरच खऱ्या अर्थाने या देशाचं भवितव्य बदलण्याची भूमिका काँग्रेसच्या माध्यमातून घडणार आहे. आणि म्हणून मी आपल्याला सगळ्यांना विनंती करतो की शेतकऱ्यांच्या हमी भावाला जर शेतकऱ्यांच्या मालाला हमी भाव मिळायचा असेल तर काँग्रेसचं सरकार हे देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये आणलं पाहिजे. त्यासाठी आपण सगळ्यांनी कटिबद्ध राहिलं पाहिजे अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि येणाऱ्या भविष्यामध्ये काँग्रेसचा विचार खटाव तालुक्यामध्ये आणि माणमध्ये आपण प्रकर्षाने पोहोचवा. भविष्य आपल्या बरोबर आहे. आणि निश्चित मी आपल्याला एकच सांगू शकतो, काँग्रेसने महाराष्ट्रामध्ये फक्त 17 जागा लढल्या होत्या, 17 पैकी काँग्रेसच्या 13 आणि एक विशाल पाटील अपक्ष 14 अशा सीटा निवडून आलेल्या आहेत. महाराष्ट्राच्या जनतेनं निर्णय घेतलेला आहे की आपण काँग्रेस बरोबर जायचं, महाविकास आघाडी बरोबर जायचं. म्हणून काँग्रेसचे राहुल गांधी असतील, पवार साहेब आणि उद्धव ठाकरे साहेब यांच्या माध्यमातून महाविकास आघाडीची जी मोठ आहे ती आपण भविष्यामध्ये बळकट करायची आहे. त्यासाठी आपण सगळे कटिबद्ध राहूया. आणि हे सगळं घडवण्यामध्ये या विभागाची भूमिका मांडण्यामध्ये मधुकर पाटील आणि बनपुरीच्या सगळ्या ग्रामस्थांनी पुढाकार घेतलाय. मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि परत एकदा त्यांना शुभेच्छा देऊन काँग्रेस अशीच वाढावी अशा शुभेच्छा देऊन मी माझं मनोगत संपवतो. जाता जाता आपल्याला एकच सांगतो, सगळ्यांनी हात वर करून काँग्रेस पक्षाच्या विजयाच्या घोषणा द्यायच्या आहेत. त्या संदर्भामध्ये मी आपल्याला विनंती करतो, तसं सगळ्यांनी हात वर करून घोषणा द्यायच्या आहेत. अखिल भारतीय काँग्रेस पक्षाचा, अखिल भारतीय काँग्रेस पक्षाचा, राहुल गांधींचा, राहुल गांधींचा. धन्यवाद.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.